अमेरिकेतल्या कॅलिफोर्निया राज्यातल्या लॉस एंजलिसमधल्या या आगीनं रौद्ररूप धारण केलं आणि ही आग हॉलिवूड हिल्सपर्यंत पसरली. अनेक सेलिब्रिटीजची घरही या आगीत जळून भस्मसात झाली आहेत. या आगीत काही सेलिब्रिटीजनाही स्थलांतरित व्हावं लागलं. हॉलिवूड सेलिब्रिटीजनाही या आगीची झळ कशी बसली पाहूया.
अमेरिकेतलं लॉस एंजेलिस शहर आगीत भस्मसात झालंय. शहरातला अग्नितांडव थांबलेला असला तरी अनेक भागात अजूनही आग धुमसते. लॉस एंजेलिसमधल्या या आगीनं अनेक हॉलिवूड स्टार्सच्या डोळ्यातही पाणी आलंय. या आगीत बिली क्रिस्टल, मँडी मूर आणि पॅरिस हिल्टन सारख्या मोठ्या हॉलिवूड स्टार्सची घरं जळून खाक झाली आहेत. हॉलिवूडचा दिग्गज अभिनेता बिली क्रिस्टल आणि त्यांची पत्नी जेनिस यांचं पंचेचाळीस वर्ष जुनं घर या आगीत उद्ध्वस्त झालं. यानंतर बिल यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपलं दुःख व्यक्त केलंय. जेनिस आणि मी एकोणीसशे एकोणऐंशी पासून या घरात राहतो. आम्ही आमच्या मुलांच्या मुलांनाही इथं वाढवलं. आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय, पण मुलांच्या आणि मित्रांच्या प्रेमानं आपण या दुःखावर मात करू अशी आशा आहे. लॉस एंजेलिसमधील या आगीत आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झालाय, तर एक लाखांहून अधिक लोकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. लॉस एंजेलिसमधील अग्नितांडवामुळे अनेक पुरस्कार सोहळ्यांचं वेळापत्रकही कोलमडलंय. गोल्डन ग्लोब पुरस्कार सोहळा रद्द करण्यात आला. स्क्रीन ॲक्टर्स गिल्ड अवॉर्डसाठी नामांकनाची घोषणा थेट कार्यक्रमाऐवजी प्रेस रिलीजद्वारे करण्यात आली. ए एफ आय पुरस्कारांसारखे कार्यक्रम देखील रद्द करण्यात आले, तर ऑस्करचं नामांकनही दोन दिवसांसाठी पुढे ढकलण्यात आलं. लॉस एंजेलिसमधील या भीषण आगीत नोरा फतेही अडकली होती. तिला तात्काळ सूचना मिळाल्यामुळे तिचं घर रिकामं करावं लागलं. प्रियंका चोप्रानंही तिच्या लॉस एंजेलिसमधील बंगल्यापासून थोड्या अंतरावर असलेल्या टेकड्यांमध्ये जळणाऱ्या आगीची झलक दाखवली.
Hey guys, so um, I'm in L A and the wildfires are crazy. I've never seen anything like this. This is insane. We just got an evacuation order like five minutes ago. <laughs> So I quickly packed all my stuff and I'm evacuating out of here, out of this area. And I'm gonna go near the airport and chill there because I have a flight today and I really hope I could catch it. And I hope it doesn't get canceled because this shit is scary. I never experienced this before, so I'm gonna keep you guys updated. Hopefully I can get out, uh, in time. And yeah, man, I really hope people are safe. Like, this is insane. I've never seen anything before like this. Like, just uncontrollable fires. Crazy. I'm gonna keep you guys updated.
हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर नोरा सुखरूप भारतात परतली. अमेरिकेत लॉस एंजेलिस हे शहर स्वप्नातलं शहर मानलं जातं. मात्र भीषण अग्नितांडवानंतर या शहराचा चेहरामोहराच बदललाय. या संकटातून बाहेर पडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, N D T V Marathi.